श्री गुरुदेव मित्रांनो, जीवनात अनेक देव भेटतात, कधी मूर्तीमध्ये, कधी मंदिरात, कधी शब्दात. पण एक दिवस जेव्हा गुरु भेटतात तेव्हा समजते देव म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय आणि जीवनाचे खरे सार्थक काय. देव हा निराकार आहे, दिसत नाही, बोलत नाही, चालत नाही, पण गुरु हा त्या निराकाराचा साकार रूप असतो. गुरु म्हणजे देवाचे जिवंत दूत. गुरु म्हणजे देवाचे चालते बोलते स्वरूप. जेव्हा गुरु भेटतात तो प्रत्यक्ष देवाच्या सानिध्यात येतो. मग प्रश्न पडतो, गुरु भेटल्यानंतर देवाची नाही गुरुचीच भक्ती का करायची? कारण गुरु म्हणजे देवाचे रूप. गुरु म्हणजे तो आरसा, तो आपल्याला आतला देव दाखवतो. देव दूर बसला आहे पण गुरु आपल्या जवळ उभा असतो. देव शांत आहे पण गुरु बोलतात. देव निराकार आहे पण गुरु साकार होऊन मार्ग दाखवतात. गुरुशिवाय देव कधी अनुभवता येत नाही. गुरु हा तो पूल आहे जो भक्ताला देवाशी जोडतो. देवाकडे जाण्याचा मार्ग गुरु दाखवतात. म्हणूनच गुरूंची भक्ती म्हणजे देवाची खरी भक्ती. एकदा एक शिष्य आपल्या गुरुदेवांना विचारतो, गुरुदेव, देव माझ्याजवळ आहे का? गुरु हसून म्हणतात, देव तुझ्या हृदयात आहे, पण त्याला पाहायला तुला मी लागेन. तो म्हणतो, का? गुरु म्हणतात, कारण तू डोळे बंद केल्यावरही अंधारच पाहतोस. तो अंधार दूर करायचे काम मी करतो. मी दिवा पेटवतो आणि त्या दिव्याच्या प्रकाशात तुला देव दिसतो. गुरुशिवाय देव नाही आणि देवाशिवाय गुरु नाही. दोघांचे एकच प्रकाशाचे दोन किरण आहेत. गुरूंची भक्ती म्हणजे गुरुवर पूर्ण निष्ठा ठेवणे, गुरु सांगतात तसे चालणे, गुरु सांगतात तसे वागणे आणि आपल्या मीपणाला विसरणे. गुरुभक्ती म्हणजे अहंकाराचे विसर्जन. गुरुभक्ती म्हणजे मी काही नाही, सगळे तूच आहेस म्हणणे. जो गुरुवर निष्ठा चालवतो त्याचे मन शांत होते, आत्मा तेजस्वी होतो आणि जीवन धन्य होते. गुरुची कृपा म्हणजे देवाचा वरदान. गुरु भेटले की देव भेटतो. गुरुची भक्ती म्हणजे देवाच्या डोळ्यातूनच गुरु भेटल्याचा देव शोधायची गरज राहत नाही, कारण देव तर गुरुच्या डोळ्यातूनच दिसतो. गुरु बोलणे म्हणजे देवाचा आदेश. गुरूंचे मौन म्हणजे देवाचे ध्यान. गुरुचा स्पर्श म्हणजे देवाचा आशीर्वाद. देवाचे स्वरूप अमर्याद आहेत, पण त्याला जाणून घेण्यासाठी गुरु लागतात.
गुरुशिवाय भक्ती अंध आहे. गुरुशिवाय साधना निर्जीव आहे. गुरुशिवाय देव फक्त कल्पनात राहतो. जेव्हा गुरुच्या चरणी माणूस नमतो, तेव्हा देव स्वतः त्या नम्रतेत प्रगट होतो. देव दूर नाही, तो गुरुच्या हसण्यात, गुरुच्या नजरेत आणि गुरुच्या कृपेत वास करतो. म्हणूनच म्हणतात, गुरुदेवो भव. गुरुचे देव आहे. गुरुविना देव नाही आणि देवाविना गुरु नाही. गुरुची भक्ती म्हणजे देवाला प्रत्यक्ष अनुभवण्याचा मार्ग. देव फळ देतो, पण गुरु बोध देतात. देव देतो प्रसाद, पण गुरु देतो ज्ञान. देव देतो सुख, पण गुरु देतात शांती. देव देतो संसार, पण गुरु देतात मोक्ष. गुरु भेटल्यानंतर ज्याने गुरुवर श्रद्धा ठेवली, त्याचे आयुष्य अंधार राहिले नाही. ज्याने गुरुला विसरले, त्याने स्वतःला हरवले. गुरु भेटणे म्हणजे देवाच्या कृपेचे सर्वोच्च रूप. त्या कृपेचे जतन म्हणजेच गुरुभक्ती. गुरुभक्ती म्हणजे ध्येयाने, मनाने, कर्माने आणि भावनेने त्यांच्यात विलीन होणे. जो गुरुची भक्ती करतो, तो प्रत्येक श्वासात गुरु गुरु म्हणतो. त्याच्या चालणे, बोलणे, वागणे सगळं गुरुच्या स्मरणात असते. तो काही बोलला नाही तरी त्याच्या डोळ्यातून भक्ती वाहते. आणि मग एक दिवस गुरुच्या कृपेने त्याला समजते की गुरु आणि देव यात फरक नाही, दोघे एकच आहेत. गुरु म्हणजे तो दिवा आहे जो अंधारातही प्रकाश देतो. गुरु म्हणजे ती नौका आहे, ती संसाराच्या महासागरातून पार नेते. गुरु म्हणजे तो हात आहे जो पडलेला भक्ताला उचलतो. गुरु म्हणजे तो प्रेम आहे जो कधी कमी होत नाही. म्हणूनच माणसाने गुरु भेटल्यानंतर देव शोधू नये, तर त्या गुरुच्या चरणातच देवाचे दर्शन घ्यावे. गुरु भेटणे म्हणजेच देवाचे प्रेम मिळवणे. गुरुची भक्ती म्हणजे त्या प्रेमाचे रक्षण करणे. जगात सगळं हरवू शकता, संपत्ती, मान, कीर्ती, पण जो गुरुवर श्रद्धा ठेवतो तो कधी हरवत नाही, कारण त्याच्याकडे देवच असतो. गुरु भेटल्यानंतर गुरुची भक्ती करावी, कारण गुरु म्हणजे देवाचेच हृदय. जर ही कथा तुमच्या हृदयाला भेटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जय गुरुदेव म्हणून कमेंट करा. जय सियाराम, जय श्री.